नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, देशभरातील करोडो शेतकरी ज्या योजनेच्या पुढील हप्त्याची वाट पाहत आहेत अशी योजना म्हणजे पीएम किसान. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता अर्थात 20वा हप्ता हा 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. याच्याबद्दलचा अधिकृत असा अपडेट शासनाच्या माध्यमातून अखेर देण्यात आलेला आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून प्रत्येक वेळा तारखामध्ये बदल करण्यात आलेला होता आणि अखेर शासनाच्या माध्यमातून 2 ऑगस्ट 2025 ही तारीख पुढील हप्ता वितरित करण्यासाठी अधिकृतपणे घोषित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांचे FTO generate करण्यात आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांना 12 जून पासूनच त्यांचे पेमेंट वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. परंतु याच्या संदर्भातील अधिकृत असा कार्यक्रम अद्याप जाहीर करण्यात आलेला नव्हता. मित्रांनो, 2 ऑगस्ट 2025 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे वाराणसी येथे एका कार्यक्रमामध्ये या ठिकाणी संबोधित करणार आहेत आणि याच कार्यक्रमाच्या दरम्यान देशभरातील 9.7 करोड शेतकऱ्यांना पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित केल्यानंतरच त्या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा वितरित केला जातो. याच्यामुळे आता हा हप्ता वितरित केल्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील वितरित केला जाईल. त्याच्या संदर्भातील देखील लवकरच अपडेट येतीलच आणि ते अपडेट आल्यानंतर सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. तत्पूर्वी येणारा हप्ता हा तुम्हाला येणार आहे का हे ऑनलाईन पद्धतीने चेक करायला विसरू नका. ही ऑनलाईन पद्धतीने कसं चेक करायचं याचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.